नमस्कार मित्रांनो, RTE बद्दल आम्ही मागे एक व्हिडिओ बनवलेला होता. तो व्हिडिओ आपण मागील आय बटनावरती क्लिक करून बघू शकता. तर RTE संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारने खूप मोठा बदल केलेला आहे आणि तो बदल म्हणजे त्यातील इंग्रजी माध्यमातील शाळा या वगळण्यात आलेल्या आहेत. तर खरं तर आत्ता जर आपल्याला प्रवेश जर मिळवायचा असेल RTE through, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला शासकीय शाळा मिळतील, म्हणजे जिल्हा परिषदेची असेल, महानगरपालिकेची असेल. जर त्या उपलब्ध नसतील तर आपल्या भागातील एडेड आपण ज्याला म्हणतो, म्हणजे संस्थाच्या ज्या आहेत त्या शाळा मिळतील. आणि जर यातला कुठलाच पर्याय नसेल तरच फक्त इंग्रजी माध्यमातील शाळेंमध्ये आपल्याला RTE through प्रवेश मिळू शकतो. हा व्हिडिओ आम्ही आपल्याला दिलेला होताच आणि त्याला अतिशय उदंड प्रतिसाद आपण दिलेला आहे. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की RTE चे प्रवेश सुरू होत आहेत का. तर सर्व पालकांसाठी खुशखबर आहे की RTE अंतर्गत आता प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. येणाऱ्या आठवड्यापासून ही प्रवेश प्रक्रिया सुरू होते आहे आणि त्याचं जिओ टॅगिंग सुद्धा आता सुरू झालेलं आहे. फक्त याच्यामध्ये अडचण एकच आहे की यावर्षी मात्र आधीच्या प्रमाणे आपल्याला इंग्रजी माध्यमातील शाळांमध्ये प्रवेश मिळणार नाहीये. खरं तर ही खूप पालकांसाठी आणि खूप मुलांसाठी ही अतिशय वाईट गोष्ट आहे की बऱ्याचदा लोकांनी स्वप्न बघितलेले असतात की आपल्याला इंग्रजी माध्यमातील शाळेमध्ये मुलाला घालायचं आहे, परंतु आपली तेवढी ऐपत नसते किंवा आपल्याकडे तेवढे पैसे नसतात आणि RTEच्या माध्यमातून मुलांचे आणि पालकांचे स्वप्न काही अंशी पूर्ण होत होते. 1 लाखांच्या वरती RTE अंतर्गत इंग्रजी माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी मुलं शिक्षण घेत होते, शिकत होते, परंतु यावर्षी मात्र त्या खर्चाला कात्री लावत सरकारने वेगळा निर्णय घेतलेला आहे. सरकारचा निर्णय योग्य की अयोग्य हा आपल्या दृष्टिकोनावरती ठरतो. जर आपण मराठी माध्यम आणि शासकीय शाळा आणि शासन करत असलेला खर्च आणि शिक्षकांवरती होणारा खर्च जर बघितला तर शासकीय शाळांना प्राधान्य हे मिळालंच पाहिजे असा विचार करणारा एक वर्ग आपल्याकडे आहे. परंतु पालक म्हणून जेव्हा लोक विचार करतात तेव्हा बऱ्याचदा पालकांना असं वाटत असतं की आमच्या मुलांनी मोठ्या शाळेतून, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असलेल्या शाळेतून, इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून शिकावं आणि म्हणून बऱ्याचदा पालक त्या प्रयत्नांमध्ये असतात. RTE अंतर्गत आपल्याला प्रवेश मिळावा, वेगवेगळ्या इंग्रजी माध्यमातून प्रवेश मिळावा म्हणून बरीच खटपट आपल्याकडे पालक करताना दिसतात आणि त्याचे काही खूप छान मूव्हीज सुद्धा इंग्लिश मीडियम, हिंदी मीडियम आपण बघितलेले असतीलच. तर या सगळ्या गोष्टींना मात्र आता कुठेतरी चाप बसणार आहे आणि त्या गोष्टी आता बंद होणार आहे. आता इंग्रजी माध्यमाचं यातून भलं होणार की नुकसान होणार हे येणारा काळ ठरवेलच, परंतु विद्यार्थी म्हणून, पालक म्हणून ही मात्र आपल्यासाठी एक चिंतेची बाब आहे.
तर हरकत नाही, परंतु RTE अंतर्गत जर आपण प्रवेश प्रक्रियेची जर वाट बघत असाल तर ती आता आपला जो काही वाट बघण्याचं जे काही आहे आपली चिंता मिटलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या आठवड्यामध्ये ही प्रवेश प्रक्रिया सुरू होते आहे. तर याचे फॉर्म्स वगैरे आता अवेलेबल होत आहेत. आपण आपल्या जवळच्या कुठल्याही केंद्रांवरती जाऊन त्याचे फॉर्म भरू शकतात. धन्यवाद.